नमस्कार, मी अभिलाष गोरे, Organic Passport श्रम प्रतिष्ठा फाउंडेशन यांच्या वतीने सोलापूर येथे होणार आहे सोलापूर पर्यटन जागर संमेलन 2025 यास शुभेच्छा देतो व आपल्याला Organic Passport ही संकल्पना सोलापूरमधील पर्यटनाचा विकास करण्यासाठी कशी उपयोगी आहे याविषयी थोडक्यात सांगतो. आपण ऑर्गॅनिक पासपोर्टचे जे दोन प्रकार ठेवलेले आहे, Organic Passport शेतकरी आणि Organic Passport छोटे उद्योजक, यांच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक पासपोर्टमध्ये एक उपलब्ध संसाधने ही जी एक विकासाचा मुद्दा ठरवलेला आहे शेतकऱ्याच्या विकासाचा, तर त्याच्यात ॲग्रो टुरिझम ही संकल्पना असेल तर त्या शेतकऱ्याच्या ऑर्गॅनिक पासपोर्टमध्ये तुम्हाला त्याच्या शेतावरच्या ऑर्गॅनिक ॲग्रो टुरिझमचे जे फोटो आहे, त्याच्या ज्या सेवा मिळतात त्याविषयी तुम्हाला तिथे त्याच्या ऑर्गॅनिक पासपोर्टचा QR code scan केल्यावर दिसेल. तसेच ज्या शेतकऱ्यांकडे the cube को वर्किंग याच्यासाठी रजिस्ट्रेशन केलेले असेल तर ते तुम्हाला जर थोड्या वेळासाठी 2 तासासाठी 4 तासासाठी एक ऑफिस स्पेस पाहिजे असेल मीटिंगसाठी, ट्रेनिंगसाठी किंवा ऑडिटसाठी किंवा तुमच्या ईमेल पाठवण्यासाठी, प्रेझेंटेशन करण्यासाठी, तर ते द क्यूबसाठी रजिस्ट्रेशन केलेले जे Organic Passport होल्डर आहे तिथे तुम्हाला जाऊन ती स्पेस वापरता येईल व तो जो Organic Passport होल्डर आहे तो त्याच्याबद्दल तुम्हाला रिझनेबल नाममात्र दरात थोडेसे भाडे घेईल किंवा पैसे घेईल. तर हे एक उत्पन्न निर्माण करण्याची एक संकल्पना सोलापूर पर्यटन जागर संमेलनाच्या दिवशी Organic Passport श्रम प्रतिष्ठा फाउंडेशन आपल्यामध्ये आणत आहेत. त्याची अधिक माहिती आपल्याला ऑर्गॅनिक पासपोर्टच्या यूट्यूब चॅनलवर मिळेल आणि त्या संदर्भात जे आयोजक आहेत त्यांना मी भविष्यास उपक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.